हे आपलं असं हे कोंडोळे तयार झाले. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला एक असा पदार्थ दाखवणार आहे, पारंपरिक पदार्थ आहे. कुणाला माहिती असेल नसेल, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. आमच्याकडे ना मेट्रोचं काम चालू आहे. कितीही आपण व्हॉइस ओव्हर जरी द्यायचं म्हटलं तरी हे रात्रंदिवस काम चालू असतं, त्यामुळे नाईलाज आहे, आवाज येतोच. दाखवते मी तुम्हाला आज काय बनवणार आहे ते. हे बघा, एक वाटीभर ज्वारीचं पीठ आहे, हे डाळीचं पीठ आहे, हे थोडंसं मिक्स तांदळाचं पीठ आहे आणि ग सॉरी गव्हाचं पीठ आहे हे. त्यासाठी घेतलेत बघा मी चार पाच मिरच्या, जिरं, मीठ, आल्याचा तुकडा घेतला आणि लसूण. ह्याचा ठेचा करून घेणार आहे, म्हणजे बारीक करून घेते. डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ. तुमच्याकडे बाजरीचं असलं, दुसरं अजून कोणतं असलं तरी घाला. हा एक पारंपरिक जुना पदार्थ आहे, माझी आई करायची, आमच्याकडे माझ्या माहेरी ही करायची पद्धत आहे. जरा तोंडाला वगैरे चव नसेल, सर्दी वगैरे झालेली असेल तर माझी आई नेहमी करायची. मी दाखवते तुम्हाला मी काय करते ते. मला पण खरंच खूप सर्दी झाली, माझ्या आवाजावरून ओळखलं असेल तुम्ही, तर मी तेच करणार आहे आज. चला तर हे मी थोडा आधी ठेचा करून घेते. हा ठेचा केलेला बघा, जाडसरच कुठला आहे. ह्यात मी हळद घालते, थोडंसं लाल तिखट घालते आणि थोडं जिरं जिरं वाटलंय पण, आणि थोडंसं वरण पण घालते. थोडंसं एक दोन चमचे तेल घालते आता. मीठ तर आपण घातलंच आहे. हे भिजवून घेते मी. आपण जसं भाकरीला चपातीला पीठ भिजवून घेतो ना, तसं हे पीठ भिजवून घ्यायचं. साधारण दोन भाक दोन तीन भाकरीचंच पीठ घेतलं मी, कारण कोणी खाईल नाही खाईल माहिती नाही. कारण आताच्या मुलांना हे असे काही पदार्थ इतके माहिती नसतात, त्यामुळं मग ते आवडत नाहीत. तर मी करणार आहे माझ्यासाठीच. आणि ह्याचं हे गरम गरम कोंडोळे म्हणतात ह्याला. आता मी सांगते तुम्हाला काय बनवते मी ते. आम्ही कोंडोळे म्हणतो. कोंडोळ्याचं पाणी जे असतं ना गरम गरम, ते प्यावं, नक्कीच सर्दी पण कमी होते आणि तोंडाला पण चव येते. ते बघा, हे असं मी पीठ भिजवून घेते, गोळा करून घेते त्याचा. हो, आपण त्यात लसूण, जिरं, आलं घातले, त्यामुळे छान त्याला सुगंध पण येतो, चव येते चांगली.
खूप पातळ पण नाही करायचं, जरा घट्टच ठेवायचं, कारण ते कोंडोळे आले पाहिजेत ना करता. हे जुना पदार्थ आहे, गावाकडचा पदार्थ आहे, बऱ्याच जणींना माहिती पण असेल नसेल पण, तर मी सांगते तुम्हाला. हे बघा, हा गोळा बनवून घेते चांगला ह्या पिठाचा. आणि इकडं कढई ठेवली मी, कढई पातेलं काही ठेवायचं. हे बघ, असा गोळा करून घेतला घट्ट. हात धुवून घेते मी. आता ह्याचे ना थोडंसं तेलाचा हात घेऊन मी असे कोंडोळे बनवते बघा. हे बघ, असे खूप जाड पण नाही करायचं, जरा बारीक करायचं, म्हणजे कसं ते उकडतं बरोबर. आणि आपल्याकडे कोणती पिठं जितके असतील जितक्या प्रकारची ती घातली तरी चालतात. माझ्याकडे बाजरीचं पीठ असतं पण आज नाही आहे, तर मी जी घरात आहे तीच घातली पिठं. हो, अशी बनवून घेते थोडेसे, सगळे नाही करायचे, थोडे बनवून थोडे वाफवायला ठेवायचे. दाखवते मी तुम्हाला. एवढे करून घेतलेत मी, तेवढेच टाकते आधी शिजाय वाफवायला. कढई ठेवली तापायला, त्यात थोडंसं तेल घालते. तेल घातल्याने काय होतं, ते चिकटत नाहीत एकमेकांना. थोडंसं तेल गरम झालं की त्यात पाणी घालायचं. ह्या तेलामध्ये पाणी घालायचं, पण जपून घालायचं जरा. असं त्याला उकळी येऊ द्यायची. तेव्हा आता ह्या पाण्याला खळखळून उकळी आली ना, त्यात हे सोडायचे एक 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 करून. ह्या पाण्यात खूप चव उतरते, पाण्याला चव असते जास्त. हे बघा, हे पहिले जेवढे करून घेतले होते ना तेवढे मी ह्यात घातले. आता झाकण ठेवायचं, एक पाच मिनटं चांगले वाफवू द्यायचे, तोपर्यंत ते दुसरे करायला घेते. हे बघा, असं शिजतंय, चांगलं शिजू द्यायचं. हे बघा, हे असं उकडलं ना, आता ह्याच्यात अजून थोडंसं पाणी घालायचं. आपण इतर पदार्थ असे वाफवतो चाळणीत वगैरे, पण हे जे पाण्यात वाफवतो ना आपण उकडतो, ह्या पाण्याला चव असते, त्याच्यामुळे हे असं पाण्यातच उकडतात. आता ह्या पाण्याला परत उकळी आली मग ते टाकायचे, म्हणजे मग चिकटत नाहीत एकमेकाला. थोडीशी उकळी येऊ देते त्याला परत.
परत वाफवू द्यायचे. थोडंसं पाणी शिल्लक राहील असंच पाणी ठेवायचं. हे बघ, झाले आपले हे कोंडुळे शिजले. हलवून बघते आणि आपण तेल आणि उकळत्या पाण्यात टाकले त्यामुळे बघा असे सुटसुटीत होतात, चिकटत नाहीत एकमेकांना. मस्त झाले. आता जरा गॅस बंद करते मी. हे बघा, आणि एवढं तरी पाणी ठेवायचंच, ह्या पाण्याला सगळी चव असते. हे बघा, हे आपले असे मस्त गरमागरम कोंडुळे तयार झाले. याच्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त तुपाची धार घालायची आणि गरम गरम खायचं. त्याने घशाला पण छान आराम पडतो, तोंडाची चव पण वाढते. हे बघा, तुम्हाला माहिती आहे का हा पदार्थ? माहिती असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. एकदा करून बघा कसा वाटला हा गावाकडचा पारंपरिक पदार्थ, कमेंट करून सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.